नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज सकाळीच व्लॉगला सुरुवात केली, तसं त्याला कारण पण आहे आणि ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. सकाळी उठून ब्रश वगैरे केला आणि माझी जी सकाळी उठल्यानंतर डेलीची कामं आहेत, म्हणजे रात्री जी भांडी घासून ठेवलेली असतात ते मी सकाळी उठून मांडते, किचन कटा वगैरे एकदा पुसून घेते आणि त्यानंतर इकडे मी गरम पाणी करून घेते पिण्यासाठी. तसं बघायला गेलं तर मला सकाळ सकाळी उठल्यानंतर पहिला चहा लागतो, पण आता काही दिवस झाले तो मी चहा आता स्किप केलेला आहे आणि सकाळी उठल्यानंतर असं एक ग्लास गरम पाणी पिते आणि नंतर 9-9:30च्या दरम्यान मी जेव्हा नाश्ता करते त्यानंतरच मी चहा घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता हा जो तुम्हाला व्लॉग येतो आहे हा माझा 2 दिवसाचा आहे आणि मी मगाशी म्हणाली होती तुम्हाला की आज सकाळीच व्लॉगला सुरुवात करण्याचं कारण ते म्हणजे हे आहे की मला आज पंचखाद्य बनवायचं होतं आणि हा गोवन पदार्थ आहे. गोव्यामध्ये मंदिरामध्ये जास्तीत जास्त प्रसाद म्हणून पंचखाद्याचा प्रसाद दिला जातो आणि हा प्रसाद गणपतीला आवर्जून केला जातो इथे. तसंही श्राव्याच्या स्कूलमध्ये वीकली काही ना काही ॲक्टिव्हिटी असते. तर आता चतुर्थी असल्यामुळे प्रत्येक मुलांना काही प्रसाद म्हणून बनवून आणायला सांगितलेला होता घरातून. मग सो श्राव्याला पंचखाद्य सांगितलं होतं. पंचखाद्य म्हणजे हा प्रकार काय आहे मला नक्की माहिती नव्हतं. त्यानंतर मी श्राव्याच्या टीचरलाच कॉल करून विचारलं की मॅडम आणि असं असं म्हणून, मग त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की असं असं बनवायचं असतं ते आणि तुम्ही यूट्यूबला सर्च मारून बघू शकता. तसंच मी श्राव्याच्या फ्रेंडच्या मम्मीला पण विचारलं, त्याने पण मला चांगल्या प्रकारे सांगितलं होतं. त्यानंतर मी यूट्यूबला सर्च मारून ही रेसिपी केली.
पण असं काही अवघड नाही यामध्ये. जसं आपण मोदक बनवण्यासाठी सारण करतो त्याप्रमाणे करायचं आहे. आपल्याकडे कसं गणपती म्हटलं की पुरणाची पोळी आणि मेन म्हणजे मोदक हा नैवेद्य असतो. तसा गोव्यामध्ये आवर्जून हा पदार्थ केला जातो. यामध्ये जे साहित्य लागणार होतं ते त्याची मी रात्रीच पूर्ण तयारी करून ठेवलेली. खोबरं वगैरे मी रात्री सगळं असं किसून वगैरे ठेवलेलं, गूळ वगैरे. आणि सकाळी मग फक्त उठून मला हे बनवायचं होतं. तर इकडे मी पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ भिजवून वगैरे घातली नाही, काही ठिकाणी भिजवून घालतात तर काही ठिकाणी डायरेक्ट घालतात, पण मी डायरेक्टच घातली आणि ती थोडीशी ब्राऊन व्हायला दिली आणि त्यामध्येच मी काजूचे गर पण घातलेत. हे थोडं ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तूप घालते आणि परत हे चांगलं रोस्ट करून घेते. आणि यामध्ये आपण थोडासा तुपाचा वापर जास्त करायचा, म्हणजे चवीला बरं लागतं. आणि त्यानंतर जे इकडे मी किसून ठेवलेलं खोबरं होतं ते पण मी आत्ताच यामध्ये घालून थोडं भाजून घेते व्यवस्थित. आणि खोबरं घातल्यानंतर ना पटकन त्याला मिक्स करायचं, नाही तर ते खोबरं ना पटकन असं लागतं खाली, म्हणजे जळायला बघतं. आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पटकन यामध्ये मी गूळ घालते. आणि गूळ घालून घेतल्यानंतर ना ते सारखं हलवतच राहायचं, नाही तर ते जळण्याची शक्यता जास्त आहे. श्राव्यासोबत माझी पण वीकली ॲक्टिव्हिटी होते, कारण की श्राव्याला हर सॅटर्डे काही ना काही ॲक्टिव्हिटी असते. तर आता चतुर्थी असल्यामुळे श्राव्याला पंचखाद्य हा पदार्थ बनवून आणायला सांगितला होता. पण तिच्यामुळे मला पण हा प्रकार समजला की प्रसाद म्हणून हे असं बनवतात. तर आता मी गावी जाणार आहे गणपतीसाठी, तर जरूर मी एक दिवस हा पदार्थ बनवणार तिथे पण प्रसाद म्हणून.
गूळ घातल्यानंतर यामध्ये ते जे मिश्रण आहे ते चांगलं गुळामध्ये शिजवून घ्यायचं खोबरं व्यवस्थित. ते गूळ घातल्यानंतर थोडंसं पहिला असं पातळ म्हणजे चिकचिकीत होतं, पण नंतर ते ड्राय व्हायला बघतं. आणि मेन म्हणजे यामध्ये गुळाच्या गुठळ्या ठेवायच्या नाही, त्यासाठी गूळ इथे मी किसून घातलेला आहे. आणि वरून मग अशी भरपूर आपण वेलची पावडर मारायची, थोडंसं साजूक तूप वरून मारला तरी चालेल. आणि ते असं चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि इकडं आपलं पंचखाद्य बनून रेडी आहे. तर पंचखाद्य बनवून झालं आणि त्यानंतर मी माझ्या पुढच्या तयारीला लागली आणि इकडे मी ऑलरेडी भाजी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे आज मी भरून चपात्या बनवणार आहे. भरून चपात्या म्हणजे हा का प्रकार असं तुम्हाला वाटेल, तर इकडे मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि ते पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं, त्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत. आणि ते थोडंसं गरम असते वेळीच चांगलं मळून घ्यायचं. आपल्या हाताला चटके बसतात, पण आपल्याला जसं जमेल तसं ते गरम गरमच थोडा मळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. इकडे मी चपातीचं पीठ मगाशीच मळून घेतलेलं, म्हणजे मळून तसं ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मी ते बनवायला घेते. तर ह्या चपात्या भरून करते म्हणजे काय करायचं की जसं आपण पुरणपोळी बनवतो, म्हणजे कणिक घेतो आणि पुरण जसं भरतो तसंच चपातीचं पीठ घ्यायचं आणि जे आपण भागवाट जे केलेलं आहे तांदळाच्या पिठाचं ते त्यामध्ये सारण टाईपमध्ये भरायचं. जसे आपण पुरणपोळी लाटतो त्याप्रमाणे ही चपाती लाटायची आहे.
ह्या चपात्या खूप छान होतात. मेन म्हणजे अशा टम्म फुगतात भाजतेवेळी. आणि जर कुणाला चपात्या आवडत नसतील तर तुम्ही असा एक तुम्हाला ऑप्शन आहे की भरून करायच्या चपात्या छान लागतात. आणि अधूनमधून मी अशा चपात्या बनवते. आणि जर का तुमच्या घरी कोणी पाहुणे मंडळी येणार असेल किंवा तुम्ही जेवणाचा बेत केला असेल तर तुम्हाला हा एक ऑप्शन बेस्ट आहे भरून चपात्या करायच्या. तर परवा जेव्हा श्राव्याचा बड्डे होता तर त्या दिवशीसुद्धा मी अशा भरून चपात्या केलेल्या. जेव्हा मी नॉर्मली चपात्या करते तेव्हा माझी प्रत्येक चपाती फुगतेच असं नाही, एक दोन फुगतात किंवा दोन फुगत नाहीत. मात्र जेव्हा मी Bharun chapati करते त्यावेळी प्रत्येक चपाती अशी टम्म फुगते आणि मला हे बघून खूप बरं वाटतं. तर अशा प्रकारे माझा इकडे सकाळचा जो स्वयंपाक होता तो पूर्ण बनवून रेडी आहे. आणि त्यानंतर इकडे मी मुगाची भाजी केलेली, मोड आलेल्या मुगाची. त्यानंतर परत इकडे मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे. तर श्राव्याने आज उद्या तिचा टीचर्स डे होता, तर तिने हे ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं टीचर्ससाठी तिच्या. आणि मी इथे तिचा आवाज स्किप केलेला आहे कारण की टीव्हीचा पण आवाज त्यामध्ये येत होता. तर ती तिथं जे कोणते कोणते कलर तिने वापरले ते कलरची नावं सांगत होती. त्यानंतर आता गणपती आला आहे, त्यामुळे आम्ही गावी जाणार आहे. तर इकडे माझी बॅग पॅकिंग करायची तयारी चालू आहे. आणि जेव्हा पण आम्ही गावी जातो तेव्हा तेव्हा थोडेफार कपडे इथून घेऊन जाते, तिकडे पण आहेत पण थोडेफार इकडचे घेऊन जाते. हा माझा व्लॉग मी इथं स्टॉप करते. Thanks for watching.